समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील दातेवाडी येथील सुपुत्र हनुमंत रामचंद्र हांगे हे मुंबई पोलीस दलातून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावरून सेवानिवृत्त झालेत. यानिमित्त ग्रामस्थ आणि मित्रमंडळातर्फे त्यांचा नागरी सत्कार करण्यात आलाय. यावेळी मुंबईत BST निवृत्त अधिकारी मोहनराव माळवे, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, प्राथमिक शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष प्रमोद खाडे, शिक्षक बँकेचे माजी संचालक राजेंद्र बागल, प्राचार्य दादासाहेब खाडे, सत्यवान माळवे, डॉक्टर स्नेहल हांगे, जयश्री खाडे यांची मनोगते झाली. श्री माळवे यांनी भाषणात मुंबईसारख्या नगरीत पोलीस दलात काम करणं मोठी अवघड जबाबदारी असते, मात्र हांगे यांनी मनमिळाऊ स्वभाव आणि कठोर मेहनत घेऊन चांगली सेवा बजावल्याचं सांगितलं. तर इतर वक्त्यांनी श्री हांगे यांनी सेवानिवृत्तीनंतर सामाजिक क्षेत्रात येण्याचं आवाहन केलं. तसेच अनेकांनी हांगे परिवाराच्या एकी आणि आदर्श संस्काराचं कौतुकही केलं. यावेळी पोपटराव माळवे यांनी सूत्रसंचालन केले. सदाशिव हांगे, बाळासाहेब हांगे यांनी स्वागत केले. किसनराव हांगे यांनी आभार मानले. कार्यक्रमास प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, भगवान खाडे, माजी चेअरमन शंकरराव मोरे, सरपंच बाबासाहेब शेलार, उपसरपंच मनोहर जाधव, माजी सरपंच बाळासो पवार, नाथा खरमाटे, प्रकाश हांगे, प्रदीप खाडे, तुकाराम शेठ निगम, आनंद खाडे, राजेंद्र खरमाटे, दत्ता सुतार, डॉक्टर संतोष हांगे, शशिकांत हांगे, सौलक्ष्मी हांगे, धनश्री हांगे, सुमन हांगे आदींसह महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आणि तानाजी यांच्या बहिणीशी लग्न तेव्हापासून तर नाते संबंध अधिकच दृढ होत गेले. तर त्यांच्याबद्दल इतर वक्त्यांनी भरपूर सांगितलं, पण मुंबईमधलं जीवनातलं कसं जीवन असतं एवढंच मी तुम्हाला सांगितलं. आणि आजच्या कार्यक्रमानिमित्त मला जी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि मी माझे परमस्नेही रामचंद्र हांगे यांना देवाकडे एवढी प्रार्थना करतो की त्यांचं उर्वरित आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचे जावं. आणि त्यांना खरंच आता इतका आनंद आहे की त्यांचे बंधू सगळे व्यवस्थित आहेत, त्यांचा मुलगा इंजिनियर आहे, सून इंजिनियर आहे, मुलगी चांगली आहे, जावई चांगले आहेत. पण त्यांना आता कुठल्याही गोष्टीची चिंता नाहीये. त्यांनी संपूर्ण आयुष्य मला तर वाटतं की कुठेतरी चार पैसे खर्च करून कुठेतरी फिरायला जावं, कुठेतरी फिरून यावं. त्यांनी घरात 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 किती लक्ष घालायचं, लक्ष किती घालून घालून किती थांबायचं, त्याच्याशी त्यांनी फिरून यावं, सुख समाधानात दिवस काढावे. आणि परमेश्वराने मी एवढी त्यांना विनंती करतो की पुढील आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचे जावं आणि निरोगी जावं. निरोगी तर जाणारच, त्यांच्या बॉडीकडे बघितलं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, हे निरोगी तर जाणार, मेहनती आहेत, कष्टी आहेत, शरीराची कशी ठेवण ठेवायची त्यांना पूर्वीपासून माहित आहे.
तुमच्यासमोर माझं मनोगत व्यक्त करू इच्छिते. आज आपण 9 जून या दिवशी माझ्या काकांचा म्हणजे श्री हनुमंत रामचंद्र हांगे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त त्यांचा सत्कार करण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमलेलो आहोत. तर आधी मी त्यांना खूप शुभेच्छा देते.
मी जेव्हा 8-10 वर्षांची होते ना, तेव्हा आम्ही मुंबईला फिरायला गेलो होतो आणि तेव्हा मुंबई फिरवताना त्यांनी आम्हाला सगळ्यांना पोलिसांच्या गाडीवरून फिरवलं होतं. तेव्हा मी हळूच मम्मीला म्हणायचे की अरे यार, ते बघणारे लोक काय म्हणत असतील आपल्याला, ते कुणाला पकडून घेऊन चालली ती काय तुरुंगात. तेव्हा मला मम्मी हळूच म्हटली होती की ही लाजेची गोष्ट नाहीये.
कुटुंबियांनी जोडलेली प्रेमाची आपुलकीची माणसं आहेत. उपस्थित सर्व माता भगिनी, सर्व क्षेत्रातील म्हणजे पोलीस क्षेत्रातील, शिक्षण क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, पत्रकारिता क्षेत्रातील उपस्थित सर्व मान्यवर मित्रवर्ग, प्रथमतः हंगे कुटुंबियाच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. हा कार्यक्रम म्हणजे तसा विचार करायचा म्हटलं तर माझा वैयक्तिक विचार किंवा माझ्याबरोबर आलेले जे मित्र परिवार आहे, शिक्षक संघातले आहेत, शिक्षक समितीतले आहेत, तसा तुमच्यापेक्षा तुमचे बंधू किसनराव यांच्या प्रेमाखातर, यांच्या आपुलकीच्या नात्यातून आम्ही तुमच्या कार्यक्रमाला येण्याचा योग आला आणि खरोखरच अतिशय चांगला दिवस, अतिशय चांगला क्षण या ठिकाणी उदयास आला असं म्हणायला काही हरकत नाही. तुमच्याविषयी जर थोडंसं जाणून घेतलं की लहानपणापासूनचा तुमचा प्रवास आणि तुम्हाला असलेली आवड आणि ती जोपासली आणि त्या पद्धतीने तुमच्या आयुष्यरूपी क्षण तुम्ही गोळा करून अतिशय चांगल्या पद्धतीचं जीवन तुम्ही जगलात, अतिशय चांगल्या पद्धतीचं मान प्रतिष्ठा तुम्ही मिळवली आणि तुम्ही स्वतःला नाही मिळवली तर तुम्ही मिळवत असताना तुम्ही तुमच्या कुटुंबालाही त्या पद्धतीने एक वेगळ्या उच्चांकावर नेऊन ठेवलं. खरोखरच हनुमंतराव रामचंद्र हंगे, तुमच्या नावामध्ये सुद्धा दम आहे. म्हणजे सगळ्यात महत्वाचं की नावाप्रमाणे त्यांनी त्यांचा छंद जोपासले आणि मला वाटतं कुस्तीचा तुम्हाला मनापासून पहिल्यापासून लहानपणापासून कुस्तीचा छंद आहे आणि ज्याच्या शरीरामध्ये ताकद असते त्याच्या मनामध्येही ताकद निश्चित निर्माण होत असते. कारण आजचा परिसर किंवा आताचा जो पिढी बघितली तर खरोखरच शरीराकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही, पालकांच्याकडे वेळ नाही आणि मुलांच्याकडे वेळ नाही. शिक्षण शिक्षण आणि मशिनरी या पद्धतीचं सध्याची शिक्षण व्यवस्था निर्माण झालेली आहे. मला असं वाटतंय की भविष्यामध्ये किंवा इथून पुढे प्रत्येक पालकांनी ज्या पद्धतीनं आपल्या आई वडिलांनी ज्या पद्धतीने विचार केला होता की माझा मुलगा धष्टपुष्ट झाला पाहिजे, माझा मुलगा सदृढ असला पाहिजे, या पद्धतीनं सर्वांनी विचार केला पाहिजे. आणि खरोखरच या पद्धतीनं जर
माझ्या त्याच्यावरून चांगल्याच गोष्टीचं मार्गदर्शन केलं आणि गावात नवी दिशा निर्माण करून दिली की जेणेकरून गरिबी काय असते आणि गरिबीतून स्वतः कष्टानं कसं पुढे जायचं हे सर्व समाजाला, ग्रामस्थांना आणि मित्रमंडळांना दाखवून दिलं. आणि आज त्यांच्या सेवास्फूर्ती कार्यक्रमानिमित्त एक सर्वांनी एकत्रित यावं आणि सामाजिक एकता कशी निर्माण व्हावी हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या काळात एकता आणि एकीच्या दृष्टीनं सर्वांनी याचं अनुकरण करावं एवढंच बोलून आजच्या कार्यक्रमात त्यांना इथून पुढचे.
दहावीतून शिक्षण सोडलेलं होतं. गावाला आपल्या हिऱ्याचा नाद आहे दातेवाडीला त्यावेळेला, परंतु ज्योती आबान मला नेलं होतं अहमदाबादला शिकायला, मला जागा मिळाली नाही. तिथून मी माघारी आलो. मुंबईत आल्यानंतर अण्णा आणि तात्या या दोघांनी सांगितलं, तो आपला शाना बन, गावाला जा आणि शाळा शिक, काही व्हायचे ते होते. या दोघांनी सहकार्य केलं. आबा शेतीतच होते, पोल्ट्री होती. आबाचाही 2 रुपये त्यावेळेला मला त्या अंड्यामुळे मिळत होतं आणि माझं शिक्षण पूर्ण झालं. वडिलांनी सुद्धा त्यांच्या परिस्थितीनुसार 200 मागितलं तर 100 का होईना पण द्यायचे. आणि त्या मानानं माझी परिस्थिती, मी ज्यावेळेला शिक्षणाला मोठा झालो 10वीच्या आसपास, त्यावेळेला घराची परिस्थिती थोडी थोडी सुधरत होती, आर्थिक परिस्थिती चांगली होत गेली. त्यानंतर आमचे वडील 2009 साली वारले. तोपर्यंत आम्ही मध्यमच होतो, एकदम मध्यम, थोडीशी सुधारणा होत होती. आणि त्यांच्या जाण्यानंतर आमचं खरोखरच कुटुंब खूप मोठं झालेलं आहे. आर्थिक परिस्थिती त्यांच्या आशीर्वादानं सर्वांची चांगली झालेली आहे, कोणाचंही आता काही कमी नाही, प्रत्येक जण चांगला झालेला आहे. आणि तात्या 37 वर्ष पोलीस दलामध्ये एकही रुपयाचा भ्रष्टाचार न करता सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांनी एक दिवस पोलीस स्टेशनला नोकरी केलेली नाही. हे बऱ्याच ग्रामस्थांनाही माहित असेल किंवा नसेल, पाहुण्यांना असेल, तर त्यांनी पूर्ण सुरक्षा विभागामध्ये नोकरी केलेली आहे. आणि त्यातील 1998ला मी बीएडला असताना ते बॉडीगार्ड मध्ये जात नव्हते, त्यावेळेला मी मुंबईला होतो आणि त्यांचे मित्रही म्हणाले, अरे सोडू नको हा चान्स, सोडू नको, तू बॉडीगार्ड मध्ये जा. कारण 98 साली त्यांना पुन्हा प्रशिक्षण घेऊन ते बॉडीगार्डची सेवा बजावायची होती आणि त्यांनी डेअरिंग करून, मी सुद्धा म्हणलं तात्या जावा ना, बिनधास्त जावा बॉडीगार्ड मध्ये. आणि त्यावेळेला ते गेले पुण्यामध्ये. त्यावेळेला मला वाटतं त्या बॅच मध्ये फर्स्ट नंबरनं त्यांनी ते प्रशिक्षण पूर्ण केलं होतं. हे फक्त व्यायाम आणि कुस्ती याच्या जोरावर त्यांनी 37 वर्ष मुंबई पोलीस दलामध्ये सेवा केलेली आहे. तिथून पुढचं त्यांचं जे बाह्य आयुष्य आहे ते सुखा समाधानात कोणतंही टेन्शन न घेता आनंदात, शांततेत, आणि त्याचप्रमाणे आमच्या वहिनी त्यांनी सुद्धा त्यांना जी साथ दिली त्याबद्दल त्यांचाही मी आभार मानतो. आणि या ठिकाणी आलेले सर्व माझे शिक्षक मित्र, पाहुणे, मामा व इतर ग्रामस्थ, सरपंच, सर्वांचं मी हांगे परिवाराच्या तर्फे हार्दिक हार्दिक आभार मानतो. आणि
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सतीश डोंगरे आणि तानाजी चव्हाण, दातेवाडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.